कोल्हापुरातली ही दृश्य आहेत. वरपे मारहाण प्रकरणी अंबादास दानवे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि ही तिथलीच दृश्य आपण बघतोय. राजेश क्षीरसागरांविरोधात एफ आय आर अद्याप का नाही असा सवाल त्यांनी विचारला. थेट एसपींना फोन करत त्यांनी खडसावलं. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रताप, सध्या काय परिस्थिती आहे तिथे?
आपण ही दृश्य पाहू शकतो, राजेश क्षीरसागर यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आक्रमक झाल्याची दृश्य आपण पाहू शकतो. त्यांच्या घरासमोर मोठ्या संख्येने क्षीरसागर समर्थक आलेले आहेत. ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते दानवे यांच्या सोबत वरपे कुटुंबाची भेट घेण्यासाठी जाण्याचं जाताना पाहायला मिळालं आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय क्षीरसागर यांचे कुटुंबीय फक्त दानवे जाणार असतील तर जाऊ देत, पण इतरांनी त्यांच्यासोबत जायचं नाही अशा प्रकारची भूमिका घेत त्या ठिकाणी आपण पाहतोय. त्या जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या बाजूने जाताना दिसत दिसते आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की पोलीस आणि क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बाचाबाची होत असल्याचं चित्र पाहायला मिळते. एकूणच तणावाचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येते. एकूणच आपण पाहतो की वरपे कुटुंबीय यांना मारहाण झाली होती आणि त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची आम्ही विनंती केली असताना देखील आमचा गुन्हा दाखल करून घेतला नाही अशा प्रकारची भूमिका वरपे कुटुंबियांना दानवेंना बोलवून दाखवली आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की दानवेंनी आज वरपे कुटुंबाची भेट घेऊन माहिती घेणार अशा प्रकारची भूमिका मांडली आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं कोल्हापुरातल्या शनिवारपेठ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या शिवगंगा संकुलात या ठिकाणी आपण पाहतो की राजेश क्षीरसागर राहतात, त्या ठिकाणी वरपे कुटुंबीय देखील राहतं आणि त्यामुळे आपण पाहतो की हे तणावाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळते. एकूणच आपण पाहतो की क्षीरसागर यांचा चिरंजीव जो आहे तो सर्वांना समजवण्याचा प्रयत्न करतो, कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो, पण कार्यकर्ते मात्र समजण्याच्या मनस्थितीत नाही आहे. एकूणच आक्रमक अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी दिसते. एका संतप्त कार्यकर्त्यांनी या ठिकाणी झेंडा देखील भिरकावून पोलिसांच्या दिशेने किंवा एकूणच आपण पाहतो की ते ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या दिशेने भरपूर फेकण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की या ठिकाणी तणावाचं वातावरण आहे. जवळपास दीडशे ते दोनशे पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त आहे, तरी देखील आपण पाहतो की क्षीरसागर यांचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. एकूणच हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे या ठिकाणी होईल अशा प्रकारचा अंदाज बांधला जात होता आणि तशाच प्रकारची दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. शनिवार पेठमध्ये शिवालय आहे क्षीरसागर यांचं, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष यांचं आणि त्यांच्या घराच्या बिल्डिंगमध्येच हे वरपे कुटुंबीय राहतं. क्षीरसागर यांच्या जे अनेक कार्यक्रम आहेत त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतो अशा प्रकारची भूमिका मांडली होती आणि त्याचबरोबर त्यांच्या मुलाला देखील मारहाण केली होती अशा प्रकारची तक्रार त्यांची होती. पण कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या संदर्भात तक्रार दाखल करून घेतलेली नव्हती. त्यामुळे आपण पाहतो की वरपे कुटुंबियांनी दानवेंकडे व्यथा मांडली आणि त्याच्यानंतर ही दृश्य आपण पाहू शकतो. एका अर्थानं कोल्हापुरात ठाकरे विरुद्ध शिंदे गटाचे कार्यकर्ते यांच्यामध्ये तणावाचं वातावरण मोठ्या प्रमाणात निर्माण झालंय अशा प्रकारची एकूण स्थिती आपल्याला पाहायला मिळते. एकूणच आपण पाहतो की अंबादास दानवे यांनी आपल्या दौऱ्याची सुरुवातीला सांगितलं होतं की मी वरपे कुटुंबियांच्या संदर्भातली जी माहिती आहे ती घेतलेली आहे आणि मी वरपे कुटुंबियांना भेटणार आहे. पोलीस अधीक्षकांना देखील दानवे यांनी चांगलं सकाळी झापलेलं होतं, अशा प्रकारची मस्ती चालणार नाही, तुम्हाला गुन्हा दाखल करून घ्यावा लागेल अशा प्रकारची भूमिका मांडली होती. दानवे यांना पोलिसांनी विनंती केली की त्या ठिकाणी जाण्याची गरज नाहीये, बाकी पुढील प्रक्रिया होईल, पण दानवे यांनी मात्र त्या ठिकाणी वरपे कुटुंबियांची भेट घ्यायला मी जाणार आहे अशा प्रकारची भूमिका घेतली. आणि त्यानंतर आपण पाहतो की सध्या दानवे वरपे कुटुंबियांच्या घरामध्ये दानवे कुटुंबियांची वरपे कुटुंबियांची भेट घेत आहेत आणि खाली मात्र या ठिकाणी एकूण ड्रामा जो आहे आपल्याला पाहायला मिळतोय. कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे.
प्रताप, कार्यकर्त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, का ते अडवतायत?
कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी येण्याची गरज नव्हती, जाणीवपूर्वक ठाकरे गटाकडून या ठिकाणी कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला जातोय. पोलीस त्यांचं काम करत आहेत, पण पोलिसांना दम देणं हे चुकीचं आहे, कारण ज्या पद्धतीनं दानवे यांनी भाषा वापरली ती चुकीची आहे अशा प्रकारचा आक्षेप या सर्व क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांचा, शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या, तुम्ही पोलिसांना अशा प्रकारे झापणं योग्य नाही, उचित नाही आणि कोल्हापूरच्या शहरात अशा प्रकारची भूमिका मांडणं चुकीचं आहे अशा प्रकारचं म्हणणं क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांचं आहे. त्यालाच घेऊन आपण पाहतोय या ठिकाणी कार्यकर्ते आक्रमक झालेले, त्यांना शांत करण्याचा प्रयत्न सध्या झालेला आहे. कार्यकर्ते देखील थोड्या प्रमाणात शांत झालेले आहेत, पण एकूणच आपण पाहतो की अंबादास दानवे हे सध्या वरपे कुटुंबियांच्या घरी आहेत, त्यांची माहिती घेत आहेत. कारण याच ठिकाणी आपण पाहतो की राजेश क्षीरसागर आणि त्यांच्या कुटुंबियांनी वरपे कुटुंबियांना मारहाण केली अशा प्रकारची तक्रार आहे आणि त्या तक्रारीला घेऊनच या ठिकाणी आपण पाहतो एक तणावाचं वातावरण शनिवार पेठेमध्ये पाहायला मिळतं आहे.